जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज कागल नगर परिषदेनं प्रधान सचिवांच्या सूचनेनुसार वृक्षारोपण मोहीम आणि प्लास्टिक प्रदूषणाचा अंत या दोन्ही महत्त्वाकांक्षी उपक्रमांचं यशस्वी आयोजन केलं. जयसिंगराव तलाव इथं झालेल्या या कार्यक्रमात वृक्षारोपण आणि कापडी पिशव्यांचं वाटप देखील करण्यात आलं. प्रधान सचिवांनी दिनांक 2 जून 2025 रोजीच्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार 5 जून 2025 पासून राज्यातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वृक्षारोपण मोहीम राबवण्यास सुरुवात झाली आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत मोठ्या महानगरपालिकांना प्रत्येकी 25,000 झाडे लावण्याचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. याच अनुषंगानं कागल नगर परिषदेनंही जयसिंगराव तलाव परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम हाती घेतला. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अमर वाकडे, मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय पाटणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबतच कागल शहरातील महिला बचत गटाच्या सर्व महिला सदस्य, नगर परिषदेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावर्षी UNEP, United Nations Environment प्रोग्राममार्फत जागतिक स्तरावर प्लास्टिक प्रदूषणाचा अंत ही मोहीम राबवण्यात येत आहे. शासन निर्देशानुसार एकल प्लास्टिकचा वापर व निर्मिती कमी करण्यासाठी आणि शाश्वत पर्यायांचा विकास व प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम प्लास्टिकमुक्त कागलच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे. या व्यतिरिक्त घनकचरा व्यवस्थापनांतर्गत सुका कचरा विलगीकरण, पृथक्करण, संकलन, विल्हेवाट आणि पुनर्वापर करण्याच्या अनुषंगानं किर्लोस्कर ऑइल इंजिन्स आणि संपूर्ण आर्थ लाईव्हलीहूड या संस्थांच्या माध्यमातून घनकचरा प्रकल्पातील सर्व कर्मचाऱ्यांना पुनर्वापर आणि पुनर्विक्री स्क्रॅप मटेरियल विक्रीतून मिळालेला प्रोत्साहनपर लाभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 100 दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत कागल नगर परिषदेला विभागीय स्तरावर दुसरा क्रमांक मिळाल्याबद्दल मुख्याधिकारी अजय पाटणकर आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. कागल नगर परिषदेनं पर्यावरण संरक्षणासाठी उचललेलं हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद असून यामुळं कागल शहर अधिक स्वच्छ आणि हरित होण्यास मदत होईल.